नमस्कार मंडळी, उद्या होणाऱ्या फलटण मैदानामध्ये बकासुर, सुंदर उर्फ कॉकटेल आणि छोटा सोन्या हे कोणत्या गटामध्ये पळणार आहेत हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ, नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, राजेगट पुरस्कृत एक आदत एक बैल मैदान डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आदत bailgadasharyat मैदान पंचवीस सप्टेंबर रोजी फलटण या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. या मैदानामध्ये आपला आवडता छोटा सोन्या हा देखील मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तर छोटा सोन्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहा, त्याचबरोबर गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक एक आणि गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक सात असे तीन चिठ्ठ्या सोन्याच्या नावानं मित्रांनो निघण्यात निघालेल्या आहेत. त्याच्यापैकी एका गटामध्ये आपल्याला छोटा सोन्या तुम्हाला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो चालू सीझनमध्ये फॉर्ममध्ये असणारा सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील मित्रांनो या फलटण मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. सुंदर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहा, त्याचबरोबर गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक एक अशा दोन चिठ्ठ्या कॉकटेलच्या नावानं निघालेल्या आहेत. जास्त करून मित्रांनो गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरतीच तुम्हाला कॉकटेल देखील शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो आता आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासुर हा देखील फलटण मैदानामध्ये शंभर टक्के पळण्यासाठी येणार आहे. तर बकासुर पळायला येणार म्हटल्यानंतर बकासुर कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरती बकासूरची एकच चिठ्ठी मित्रांनो या लॉटमध्ये निघालेली आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे बकासुर हा मित्रांनो एवढ्या लांबच्या गटामध्ये पळण्याची शक्यता फार कमी आहे. बकासुर हा पहिल्या दहा ते वीस गटांमध्येच पळत असतो. त्यामुळे मित्रांनो बकासूरचा या मैदानामधील जो कोणी पहिरेकरी असेल त्याच्या नावानं जी कोणती चिठ्ठी या वीस पहिल्या वीस गटामध्ये असेल तर त्याच्यामध्ये बकासूर पळण्याची शक्यता आहे किंवा दुसऱ्या कुठल्या चिठ्ठीवर देखील ही गाडी मित्रांनो पळू शकते, याची दक्षता आपण घ्यावी. त्याबद्दल जे काही अपडेट मिळेल ते मी तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेन. धन्यवाद मंडळी. तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि नवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवरती लवकरात लवकर पोहोचवले जातात. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.